रावेर येथील पोद्दार लर्न स्कूलचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न. विद्यार्थ्यांनी वर्षभरात शाळेत घेतलेल्या शिक्षण व त्यातून विद्यार्थ्यांनी मिळवलेले गुण व विद्यार्थ्यांनी घेतलेल्या मेहनतीची कामाची पावती म्हणून बक्षीस वितरण सोहळ्यात सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. रावेर येथील पोद्दार लर्न स्कूलच्या बक्षीस वितरण सोहळा आज नऊ ते बारा या वेळेत अग्रेसर भवनच्या हॉलमध्ये पालकांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पोद्दार स्कूलचे चेअरमन तथा सुयोग्य हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर गुलाबराव पाटील, स्कूलच्या संचालिका सुचिता पाटील, स्कूलचे नवनिर्वाचित प्रिन्सिपल डॉक्टर जतीन हिंदुजा यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अग्रेसर भवनच्या पालकांनी गच्च भरलेल्या हॉलमध्ये मोठ्या दिमाखात स्कूलचे चेअरमन डॉक्टर गुलाबराव पाटील, संचालिका सुचिता पाटील, प्रिन्सिपल डॉक्टर जतीन हिंदुजा यांच्या हस्ते पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या इयत्ताच्या विद्यार्थ्यांना स्टेजवर बोलवून सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमास पालकांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद यावर स्कूलच्या संचालिका सुचिता पाटील यांनी आभार व्यक्त केले. नंतर पुढे बोलत असताना आपल्या स्कूलमध्ये पीएचडी शिक्षण घेऊन भुसावळ पोद्दार स्कूल इथं नव्यानं रुजू झालेले प्रिन्सिपल डॉक्टर जतीन हिंदुजा यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील येत्या शैक्षणिक वर्षाचं कामकाज चालेल असंही स्पष्ट केलं. नंतर स्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना निकाल व बक्षीसपत्र देऊन कार्यक्रम समाप्त करण्यात आला. स्कूलतर्फे घेण्यात आलेल्या बक्षीस वितरण सोहळ्याबद्दल पालक वर्गांमधून समाधान व्यक्त करण्यात आलेलं आहे.
एवरीवन, uh, मेरा ward Kian Mahajan is in second class and आज का फंक्शन बहुत ही अच्छा था. It was a successful event. सारे teachers, specially Suchita ma'am, Gulabrao sir and our new principal sir Jatin sir, उनका कोऑपरेशन एंड उनका uh, इस पूरे इवेंट में uh, बहुत अच्छा uh, योगदान रहा and specially kids are very happy. बच्चे बहुत खुश हैं और बहुत अच्छा परफॉर्म किए हैं. So very happy for that and thank you.
होता आणि सगळ्या मुलांना खूप प्रमाणात बक्षीस देण्यात आले. फर्स्ट, सेकंड, थर्डचे मुलं होते. तसेच टॅलेंट हब म्हणून जे फाउंडेशन क्लासेस आमच्याकडे चालू होत आहेत, तर त्याचेही आमच्याकडे टॅलेंट सर्च एक्झाम झाली मुलांची आणि खूप विद्यार्थ्यांनी खूप छान मार्क्स मिळवले त्याच्यामध्ये. तर त्याचेही बक्षीस वितरण समारंभ आमच्याकडे झाला. वेळेत प्रोग्राम चालू झाला आणि खूप पालकांनी उत्स्फूर्त प्रसि प्रतिसाद दिला आहे प्रोग्रामला. त्याच्यासाठी मी पालकांचे धन्यवाद मानू इच्छिते आणि प्लस त्याच्यासोबत मी आदित्य सर आणि आफात सरांचे पण धन्यवाद मानते, त्या इथे आले आणि आम्हाला सहकार्य केलं. नमस्कार, मी सुचिता पाटील, पोद्दार लर्न स्कूल रावेरचे डायरेक्टर आहे आणि या वर्षापासून आमच्याकडे नवीन प्रिन्सिपल रुजू होत आहे डॉक्टर जतीन हिंदुजा. सरांचं पी एच डी झालेलं आहे आणि याआधी सर पोद्दार भुसावलमध्ये सिनियर कॉर्डिनेटर म्हणून काम करत होते. आता आमच्याकडे प्रिन्सिपल पदावर रुजू झाले आणि पुढच्या वर्षापासून सगळं जो शाळेचा अकॅडमिक आहे किंवा कोणताही रिस प्रोग्राम आहे ते सरा सरांच्या गायडन्समध्येच होणार आहे. मी खूप सरांचे धन्यवाद अ, सरांना करते की तुम्ही अ, इथं आहे आणि अ, अशाच पद्धतीने आमच्या शाळेची प्रगती हो- करून घ्या, विद्यार्थ्यांची प्रगती होऊ द्या ही आशा व्यक्त करते.
ठीक आहे.
Good morning. आणि अ, पोद्दार लर्न हे म्हटलं म्हणजे एक ब्रँड आहे आणि त्याच्याबद्दल सुरुवात मी मुद्दामूनच पोद्दार ह्या नावाने करते, अ, कारण अ, आपण जनरली म्हणतो गुड मॉर्निंग वगैरे किंवा इतरांना उद्देशून बोलत असतो, पण ब्रँडचं नाव घेतल्यानंतर सगळ्यांना आश्चर्यचकित होतो, म्हणून मी सुरुवातीला पोद्दार हे नाव घेतलं. पोद्दारचा एक्सपिरियन्स माझा फर्स्ट होता, अ, पण फर्स्ट एक्सपिरियन्स खूप आणि खूप छान होता, कारण अ, जो माझ्या मुलाला म्हणजे मी जो बघते आहे अ, घरातला नॉटीनेस म्हणा किंवा इतर गोष्टी, मी एक टीचर आहे, पण अ, इथे आल्यानंतर माझ्या मुलामध्ये जे झालेले बदल आहेत ते नक्कीच खूप छान आहेत आणि अ, सगळे स्टाफ जो आहे त्यांचा खूप सपोर्टिव्ह आहे. पर्सनली सगळ्या मुलांकडे, विद्यार्थ्यांकडे त्यांचं अ, लक्ष असतं, जातीने लक्ष असतं आणि प्रत्येक गोष्टीची माहिती अ, छान मिळते इथे. तर पोद्दारला once again thank you ma'am.
Loknayak news करता कमलेश पाटील, रावेर, जिल्हा जळगाव.
Loknayak news.